श्रीराम जय राम जय जय राम. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावानं चांग भलं. श्रीराम ज्याचे नाव आहे, अयोध्या त्याचे धाम आहे. श्रीराम ज्यांचे नाव आहे, अयोध्या त्यांचे धाम आहे. एक वचनी एक वाणी मर्याद पुरुषोत्तम अशा नंदनाला आमचा प्रणाम आहे. भक्तांनो, आजच्या या सोनेरी दिवशी आपण प्रभू श्रीरामांची एक कथा ऐकणार आहोत. कृपया करून तुम्ही सर्वांनी या कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. जर का तुम्ही या कथेकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादापासून वंचित राहाल. म्हणून जर तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली तर आयुष्यामध्ये तुमच्यावर कधीच आणि कुठलंच संकट येणार नाही. फक्त आपल्या मामांवर आणि प्रभू श्रीरामांवर विश्वास ठेवून ही कथा शेवटपर्यंत ऐका. ब्रह्मदेव म्हणतात, आजच्या दिवशी जो कोणी ही प्रभू श्रीरामांची कथा ऐकेल त्यांच्यावर प्रभू श्रीराम मरेपर्यंत कृपा करतात. जगाचं पालनपोषण करणाऱ्या भगवान विष्णूने आपल्या सातव्या अवतार मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामचंद्राच्या रूपाने अनेक अतुलनीय आणि अद्भुत मनोरंजनाची निर्मिती केली आणि शेवटी तीन जगाचा विजेता अहंकारी रावणाचा वध करून परमेश्वराने वाईटावर चांगल्याचा महान विजय मिळवला. श्रीरामजींची जयंती रामनवमी म्हणून मोठ्या उत्साहात साजरा केली जाते. आज या लेखात आम्ही तुमच्यासाठी रामनवमीची अनोखी कहाणी घेऊन आलो आहोत. पौराणिक कथेनुसार अयोध्याचा राजा दशरथ यांना पुत्ररत्न मिळू शकले नाही. अशा परिस्थितीत महाराज दशरथ यांनी त्यांचे गुरु महर्षी वशिष्ठ यांच्या सूचनेनुसार महायज्ञ आयोजित केला. दशरथाने या यज्ञात सर्व प्रसिद्ध ऋषीमुनींना आमंत्रित केले. ज्या दिवशी यज्ञ सुरू होणार होता त्या दिवशी गुरु वशिष्ठासह महाराज दशरथ यांचे मित्र, अंगप्रदेशाचे अधिपती ऋषिग्रह आणि इतर पाहुणेही यज्ञमंडपात आले. यज्ञ संपल्यानंतर महाराज दशरथाने सर्व ऋषी आणि पंडितांना धनधान्य दक्षिणा देऊन निरोप दिला. राजा दशरथ यज्ञातून मिळालेले नैवेद्य घेऊन आपल्या महालात परतले आणि त्याने आपल्या तीन राण्यामध्ये नैवेद्य वाटून दिला. त्यानंतर पवित्र यज्ञाच्या परिणामी तिन्ही राण्यांना गर्भधारण झाले.
सर्वप्रथम आई कौशल्याने मुलाला जन्म दिला. कौशल्या राणीच्या पोटी जन्मलेल्या मुलाच्या चेहऱ्यावर लाखो सूर्यांचे तेज होते आणि मुलाचे व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक होते. त्याचे अनोख्य प्रतिमेसह त्या मुलाला ज्या कोणी पाहिला तो मंत्रमुग्ध झाला. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवव्या तिथीला जन्मलेले ते बालक दुसरे तिसरे कोणी नसून विश्वाचे महानायक म्हणजेच भगवान विष्णूंचे सातवे अवतार राम होते. माता कौशल्यानंतर इतर दोन राण्या म्हणजे माता कैकई आणि माता सुमित्रा यांनी देखील शुभ नक्षत्रांमध्ये जन्म दिला. आई कैकईला एक मुलगा म्हणजे भरत आणि आई सुमित्रा यांना लक्ष्मण आणि शत्रुघ्न असे दोन पुत्र होते. अयोध्येतील छोट्या राजपुत्राच्या जन्माची बातमी समजताच संपूर्ण अयोध्या शहरात आनंदाची, उत्साहाची लाट पसरली. चारही सुपुत्रांचे स्वागतगीत, संगीत अशा सोहळ्याने करून राजा दशरथ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. त्याचवेळी देवांनीही या उत्साहात सहभागी होऊन या छोट्या राजपुत्रांना नमन केले आणि आकाशातून अगणित फुलाचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करून आनंद व्यक्त केला. लवकरच महर्षी वशिष्ठ यांनी चार पुत्राचे नामकरण केले आणि त्याची नामे रामचंद्र, भरत, लक्ष्मण आणि शत्रुघ्न अशी ठेवण्यात आली. अत्यंत अद्वितीय प्रतिभेचे वरदान लाभलेले श्रीराम अल्पावधीच अयोध्येतील लोकांचे प्रिय बनले. सर्व प्रकारचे शस्त्र वापरण्यात त्यांनी विलक्षण प्रावीण्य मिळवले. आई वडील आणि शिक्षकाच्या सेवेत ते सतत मग्न होते. श्री विष्णूंचा सातवा अवतार म्हणून जन्मलेल्या श्रीरामाने आपल्या हद्दीत अनेक महान आणि धार्मिक कार्य केली. सीता स्वहरणातील धनुष्य तोडणे असो किंवा पराक्रमी बळीचा वध करून सुग्रीवाला मदत करणे असो, विवाहानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी वडिलांच्या आज्ञेचे पालन केले. विवाहानंतर मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम यांनी आपल्या वडिलांच्या आज्ञेचे पालन करून पत्नी सीता आणि धाकटा भाऊ लक्ष्मण यांच्यासह वनवास स्वीकारला, जेथे परमेश्वराने दुष्ट रावणापासून आई सीतेचे रक्षण करताना अत्याचारी रावणाचा वध केला. हाच तो राम आहे जो स्वतः जगाचा रक्षक आहे आणि त्याच्याकडे दुर्मिळ शक्तीसुद्धा आहे.
पण त्यांनी सामान्य मानवी जीवनाचे एक अद्भुत उदाहरण मांडले आहे. आजही युगानुयुगे श्रीरामचंद्रांची जयंती रामनवमीच्या दिवशी साजरी केली जाते. त्याचा आदर्श व्यक्तिमत्वाला संयम, निष्ठा, त्याग आणि शौर्याला आदर देत आजही रामभक्त आपल्या लाडक्या श्रीरामांचा अवतार दिन मोठ्या श्रद्धेने साजरा करतात. रावणाच्या हत्येमागे सीतेचे अपहरण हे एकमेव कारण नसून त्यांच्याशी अनेक श्रद्धाही जोडल्या जातात. पुराणानुसार यामागे रावणाच्या अहंकारामुळे एका तपस्वी मुलीने त्याला दिलेला शाप होता. ही कथा भगवान शिव याच्या तपश्चर्येमुळे रावणाला वरदान म्हणून तलवार आणि इतर भेटवस्तू मिळाल्यानंतर सांगितले जाते. हे वरदान मिळाल्यानंतर रावणाचा अहंकार वाढू लागला. आता आपल्यासाठी काहीही साध्य करणे अशक्य असे त्याला वाटू लागले आणि तो निर्भयपणे संपूर्ण विश्वाचा प्रवास करू लागला. एकदा राम रावण हिमाचलाच्या घनदाट जंगलात पोहोचला. तेथे त्याची नजर एका सुंदर मुलीवर पडली. ती सुंदर मुलगी त्यावेळी तपश्चर्येत मग्न होती. पण तिला पाहून रावणाचे मन वासनेने भरले आणि त्याने तिची तपश्चर्या मोडली. रावणाने दुष्टपणे मुलीला तिची ओळख विचारली. यावर मुलगी गंभीरपणे उत्तर दिले, हे राक्षस राजा, माझे नाव वेदवती आहे. मी महर्षी कुशध्वज यांची कन्या आहे. मी तरुण झाल्यावर देवगंधर्व, यज्ञ, यक्ष, राक्षस आणि नाग या सर्वांच्या माझ्याशी लग्न करायचे होते. परंतु माझ्या वडिलांची इच्छा होती की मी भगवान विष्णूला माझे पती म्हणून निवडावे. या कारणास्तव मी येथे जंगलात तपश्चर्या करत आहे. वेदवतीने पुढे सांगितले की माझ्या वडिलांच्या इच्छेने क्रोधित होऊन ते झोपलेले असताना शंभू राक्षसाने त्याचा वध केला. माझ्या वडिलांच्या मृत्यूवर शोक व्यक्त करत माझ्या आईनेही त्यांच्या चितेत उडी मारून आपल्या प्राणाची आहुती दिली. आता मी एकटीच माझ्या वडिलांची इच्छा पूर्ण करण्यासाठी तपस्या करीत आहे. वेदवतीचे बोलणे ऐकून रावण अधिकच क्रोधित झाला आणि त्याने मुलीचे केस दोन्ही हाताने ओढू लागला. यावर वेदवती रावणाला श्राप देत म्हणाली, तू माझ्यावर केलेल्या अन्यायाचे फळ तुला भोगावे लागेल. सध्या मी अग्नीमध्ये लीन होते, परंतु पुन्हा जन्म घेईन त्यावेळी मी तुझ्या अंताचे कारण बनेल. असे म्हणत वेदवतीने अग्नीत उडी मारून प्राणत्याग केला. यानंतर पुन्हा कमळाच्या फुलातून तपस्वी कन्या जन्माला आली. यावेळी ती मुलगी कमलासारखी अतिशय कोमल आणि सुंदर होती. जेव्हा रावणाने मुलीला पाहिले तेव्हा तो पुन्हा तिच्याकडे आकर्षित झाला आणि त्याने आपली शक्ती वापरून तिला राजवाड्यात आणले. पण ज्योतिषाने भाकीत केले की जर ही मुलगी तुझ्या महालात राहिली तर तुझ्या मृत्यूस कारणीभूत ठरेल. हे ऐकून रावण घाबरला आणि त्याने मुलीला समुद्रात फेकून दिले. रावण संहितेनुसार पुढच्या वेळी राजा जनकाला तीच मुलगी त्याच्या मुलीसारखी वाटू लागली.
आणि वेदवतीच्या शापानुसार तीच रावणाच्या मृत्यूचे कारण बनली. पौराणिक मान्यतेनुसार रावणाने त्याचे भाऊ कुंभकर्ण आणि विभीषण यांच्यासह कोकुंड गावाच्या ठिकाणी जाऊन कठोर तपश्चर्या केली. त्याने दहा हजार वर्ष तपस्या केली आणि प्रत्येक हजार वर्ष पूर्ण झाल्यावर त्याचे एक मस्तक कापून हवनकुंडात अर्पण करायचे. मुंडके अर्पण केल्यावर रावण दहावे डोके कापायच्या बेतात असताना ब्रह्मदेवाने त्यांच्यासमोर हजर होऊन वरदान मागितले. यावर रावण म्हणाला, हे ब्रह्मदेव, मला अमृत्वाचे वरदान दे. तेव्हा ब्रह्माजी म्हणाले, हे रावण, कोणीही अमृत्व प्राप्त करू शकत नाही, परंतु मी तुला असे वरदान देत आहे ज्यामुळे तुझा मृत्यू अशक्य होईल. कोणताही देव किंवा दानव तुला मारू शकणार नाही. भगवान ब्रह्मदेवाचे अमृताचे भांडे रावणाच्या नाभीत ठेवले, ज्यामुळे अमृत नष्ट होईपर्यंत रावणाचा मृत्यू अशक्य झाला. यामुळे सीतेचे अपहरण झाल्यानंतर युद्धात रावणाला मारणे कठीण होत होते. तेव्हा विभीषणाने भगवान विष्णू रामांना सांगितले की रावणाच्या नाभीत अमृताचे भांडे आहे, त्याचा नाश केल्याशिवाय त्याला मारता येणार नाही. हे रहस्य कळाल्यावर रामाने रावणाच्या नाभीवर बाण मारून अमृतपात्राचा नाश केला आणि रावणाचा मृत्यू झाला. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पावन दिवशी तुमच्या सर्वांची इच्छा पूर्ण हो हीच प्रभू श्रीरामांचरणी आणि बाळूमामांचरणी प्रार्थना.